सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका छान व्हिडिओमध्ये. इकडे ठेवला आहे मी चहा चुलीवर आणि इकडे फोडणी घातलेली आहे शेवग्याची शेंग. मला दिल्या होत्या मावशीने शेंगा, पण शेंगा खूपच मोठ्या मोठ्या आहेत. मी त्यातल्या काय केल्या आहेत, छोट्या छोट्या करून त्याची भाजी केली आहे चिरून आणि ह्या ठेवून दिल्यात कारण ह्या खूपच निबर आहेत. इकडे तयारी केली आहे मी, टॅमॅटो चिरून घेतले, अशी मिरची कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण सोलायचा आहे मला. आणि इकडे कोबी चिरून ठेवला आहे, धुवून घेते, कोबीची भाजी बनवायची. आणि इकडे दाखवते मी तुम्हाला मस्त अशी शेवगे शेंग्याची आमटी मी फोडणी घातली आहे. थोडंसं मीठ घालून आधी शिजत घातलं होतं आणि नंतर टॅमॅटो, लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरीची फोडणी घालून, येसूर घालून अशी भाजी फोडणी घातल्या. त्यात फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोड्या शेंगा मोठ्या आहेत पण चवीला खूप छान आहे, छान भाजी होती. आणि चहा आता उकळला आहे, तर मी ब्रश करते. गणेश गेला शाळेत आणि हे ओरडतायत ह्यांना. आता मला आहे ना वैरण टाकायची. दारात मी सकाळी सडा मारून घेतलाय. हे घेऊन चाललेत गाईंला, मामा जरा बाहेर गेलेत. तर काय होतं, नऊ साडेनऊ होत आलेत, पण एवढं ऊन वाढले म्हणून तिकडे जो मोठं लिंबाचं झाड दिसतंय तिकडे नेऊन काय करतात, बांधून टाकतात गाईंला. तो कसा ओरडतोय. आणि ह्या झाडाची तर फुलं इतकी गळतायत, सकाळी झाडू मारला तरी दिवसभर पांढरं शुभ्र झालेलं असतं. कसा ओरडतोय बघा, त्याला एकट्यालाच तिथंच ठेवलंय. वारं खूप सुटलंय, वाऱ्याचा आवाज येतोय. आणि तन्वीने काय केलं परत, काल हे वृंदावन बनवलं होतं तिनं तुळशीचं, छान बनवलंय. आता काय होईल, मध्ये तुळशीला पाणी घातलं की पाणी बरोबर मध्येच राहील. पहिले काय व्हायचं, बाजूने वाहून जायचं पाणी, पण ते उन्हामुळे असं तडकल्यासारखं व्हायला लागलंय. परत तिने शेणाने सगळं असं छान लिपून घेतलं. सावली केवढी छान पडली बघा. काय होतंय, सड्याला शेण नसल्यामुळे सडा नाही मारतात सगळीकडे, हे ते सगळं असं उखललंय. आणि एवढं सुंदर या झाडाला फुलं आली आहेत, हे बघा खूप छान दिसतायत. मी तन्वीला तेच म्हणलं, आपण हेअरस्टाईललाही फुलं वापरू. तर ही बाज इकडे सावलीला ठेवून द्यायची, कारण काय होतंय उन्हात बाजा राहतात. सकाळी सकाळी सडा मारला, आत्या नाही येत त्याच्यामुळं सगळी कामं आता ही आत्यांची कामं माझ्याकडे आहेत. आणि इतकं उकलतंय की झाडू मारला गेलं की खूप सारी धूळ होती. तर स्वयंपाक बनवायचा आहे, गवार तोडायची आहे, पण गवारीला काय मावशा त्या थोड्याशा दुसरीकडेच कामात हे झाल्यात, बिझी झाल्यामुळं काही इकडे येतच नाही आहेत. आणि सगळे ओरडतात. आता मी ह्या सगळ्यांना काय करणार आहे, भुसकटाची नाही तर भुईमुगाच्या पाल्याची वैरण करते. मामा गेलेत बाहेर, नाहीतर मामा ह्यांना सकाळीच सोडतात, मग ओरडत नाहीत. आणि ही जी आलेली आहे ना शेळी, आता एक ही शेळी जी आहे ना चालली आहे बघा ती पलीकडे, तिला पिल्लू होणार आहे. छान अशी कास केलेली आहे तिने. होईल आता एका आठवड्याभरात तिला पिल्लू होईल. एवढी एकच शेळी आहे, मग सगळ्या आमच्या पिल्लाच्या शेळ्या झालेल्या आहेत. ते पिल्लू बघा पांढरं आईजवळ कसं बसलंय. तिकडे कोंबड्याची पिल्लं आणि इकडे आमचं छान असं खरबूज हिरवगार दिसायला लागलंय. टॅमॅटोला पण खूप सारी फुलं लागली आहेत. तर कसं काय होतंय भावाचं काय माहिती आता. लावली तर खरी, तर केवढी छान फुलं लागलीत. पण उन्हामुळे फुलं राहिली पाहिजे, कारण झाकायचं थोडंसं आमचं कॅन्सल झालेलं आहे, पण फुलं राहिली पाहिजे या उन्हामध्ये. आत्ताच पायाला दहा वाजले तर चटके बसायला लागलेत. आणि गणेश शेठ आमचे आलेले आहेत. आज शर्ट पेपर होता ना, तर गणेश आला शाळेतून. माझा अजून स्वयंपाकच चालू आहे, चपात्या बनवायच्या आहेत. तर चला पटपट पटपट मी आवरते, त्याला बांधायला पाहिजे, तो एकटाच तिकडे.